श्री दत्त देवस्थान यात्रा, ढाणकी शहरात भव्य कुस्ती दंगल. ढाणकी शहरामध्ये श्री दत्त देवस्थान टेंभेश्वर नगर येथे आयोजित यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य कुस्ती दंगल आयोजित करण्यात आली होती. या दंगलीमध्ये महाराष्ट्रभरातून मोठ्या संख्येने नामांकित पैलवान आखाड्यात उतरले आणि आपली ताकद व कौशल्य पणाला लावले. ढाणकी शहर आणि परिसरातील हजारो नागरिकांनी या रोमांचक कुस्तीचा आनंद घेतला. दंगलीचे मुख्य आकर्षण कुस्तीच्या विविध वजनी गटांमध्ये अटीतटीच्या लढती झाल्या. प्रेक्षकांनी प्रत्येक चित्तथरारक लढतीला मोठा प्रतिसाद दिला. कुस्ती दंगली दरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ठाणेदार पांडुरंग शिदे याच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी मोहन साटे, जाधव आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी संपूर्ण परिसराचा बंदोबस्त सांभाळला. त्याचबरोबर पंच म्हणून नासीर पैलवान, गुलाब उर्फ रमेश वैद्य पैलवान, राजू पैलवान, गणेश सुदेवाड पैलवान यांनी आपली भूमिका बजावली. या कार्यक्रमाला कृष्णा महाराज, अतुल येरावार, सुनील कदम, स्वप्नील चिकाटे, बन्सी नरवाडे, खंडूराव लकडे आदी ढाणकी येथील मंडळीची उपस्थिती होती.